नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर आणि आजच्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्रातील Ratnagiri हे केवळ हापूस आंबा आणि माशांसाठी प्रसिद्ध नाही, तर हे अतिशय सुंदर ठिकाण म्हणूनही प्रसिद्ध आहे. चला जाणून घेऊया रत्नागिरीत भेट देण्यासारखी प्रेक्षणीय स्थळे कोणती आहेत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. सुंदर समुद्रकिनारे, निसर्ग संपत्तीने नटलेला असा हा महाराष्ट्र पर्यटकांना नेहमीच खुणावत असतो. सुट्ट्या असो की विकेंड, महाराष्ट्रातील काही पर्यटन स्थळे नेहमीच गर्दीने फुल असतात. आता लवकरच उन्हाळी सुट्टी सुरू होईल. तुम्ही सुद्धा उन्हाळी सुट्टीमध्ये कुठे फिरायला जायचा प्लॅन केला असेल तर तुमच्यासाठी मी काही खास महाराष्ट्रीयन पर्यटन स्थळे घेऊन आलो आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला सुट्टीचा आनंद जरूर लुटता येईल. Aarey Ware beach. Aarey Ware beach हा महाराष्ट्रातील फारच कमी लोकांना माहीत असलेला समुद्रकिनारा आहे, जो रत्नागिरी ते ganpatipule ला जोडला गेला आहे. कोकणातून रत्नागिरीकडे गेल्यावर मध्यभागी हा बीच आहे. रस्त्याच्या एका बाजूला समुद्रकिनारा आणि दुसऱ्या बाजूला टेकड्या आहेत. रस्ता ओलांडल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी पोहोचाल त्याला आरे वारे व्ह्यू पॉईंट असं म्हणतात. या बीचवरील पाणी स्वच्छ आहे. शिवाय तुम्हाला शांततेत वेळ घालवायचा असेल तर हा बीच परफेक्ट आहे. रत्नदुर्ग किल्ला. हा रत्नदुर्ग किल्ला Ratnagiri शहरापासून केवळ 2 ते 3 किलोमीटर अंतरावरच आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यात एक छुपा भुयारी मार्ग आहे. हा भुयारी मार्ग थेट अरबी समुद्रात बाहेर पडतो. Ratnagiri शहरात फिरायला येणाऱ्या पर्यटकांना हा किल्ला म्हणजे मुख्य आकर्षण वाटतो. विशेष म्हणजे या किल्ल्याच्या तीनही बाजूने अरबी समुद्र वेढला आहे. या किल्ल्याच्या आग्नेयेला जमीन तर किल्ल्याच्या पायथ्याशी मिरकरवाडा हे बंदर आहे. या किल्ल्याचा आकार घोड्याच्या नालेसारखा आहे. किल्ल्यावरून दिसणारा सुंदर समुद्र इथल्या पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतो. ganpatipule. समुद्र किनाऱ्यावर असलेले गणपती मंदिर प्रसिद्ध आहे. येथील हे मंदिर 400 वर्ष जुने असून येथील गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे. येथील समुद्र प्रसिद्ध आहे. या समुद्राचे वैशिष्ट्य म्हणजे ganpatipule ला जसे जसे तुम्ही जवळ याल तुम्हाला समुद्राच्या लाटांचा आवाज यायला सुरुवात होते. तसे पाहायला गेले तर अनेक मंदिरांमध्ये देवाच्या मूर्तीचे तोंड हे पूर्वेकडे असते, मात्र ganpatipule चे गणपतीचे मुख हे पश्चिमेला आहे. म्हणूनच हा गणपती पश्चिम द्वार देवता म्हणून ओळखला जातो. गणपतीची प्रदक्षिणा जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर इतकी आहे आणि याची प्रदक्षिणा काढणे हे खूप भाग्याचे मानले जाते. guhaghar. guhaghar समुद्री बीच हा रत्नागिरीपासून जवळपास 8 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला जर शांतताप्रिय आणि लोकप्रिय असे समुद्रकिनारे पाहायचे असतील तर तुम्ही guhaghar ला आवर्जून भेट द्या.
येथे तुम्ही ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचा आनंदसुद्धा घेऊ शकता. स्पीड बोट, बंपर राईड आणि असे वेगवेगळे ॲडव्हेंचर गेम इथे तुम्ही खेळू शकता. थिबा पॉईंट. असं म्हटलं जातं की थिबा पॉईंटमधून शहराचा सुंदर असा नजारा पाहायला मिळतो. तुम्हाला रत्नागिरीचे खरे निसर्ग सौंदर्य अनुभवायचे असेल तर तुम्ही या पॉईंटला नक्की भेट द्या. शिवाय लाईट हाऊस आणि दूधपेश्वर मंदिरसुद्धा या ठिकाणी फिरण्यासाठी प्रसिद्ध आहे. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.